लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मी रुपेश नाठे, स्वराज्य पक्षाचा जिल्हाप्रमुख. आज सिन्नर विधानसभेचे अधिकृत उमेदवार स्वराज्य पक्षाचे शरद शिंदे यांची आम्ही स्वराज्य पक्षातून हकालपट्टी करत आहोत. याचं कारण म्हणजे स्वराज्य पक्ष हा छत्रपती संभाजीराजांचा असून शिवशाहूंच्या विचारांनी चालणारा हा पक्ष आहे. यामध्ये पक्षाचे ध्येय धोरणं जर पाळले जात नसतील तर निश्चितपणाने अशा उमेदवारांना आम्ही थारा देणार नाही. जर आजच हे शिवशाहूंचे विचार पाळणार नसतील तर उद्या आमदार झाल्यावरती हे काय करतील याचा विचार करून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. एक गोरगरिबाच्या मुलाला न्याय देण्याचा आमचा प्रयत्न होता. आमच्या जी विचारधारा होती, विस्थापितांना प्रस्थापित करू यासाठी आम्ही शरद शिंदेंना उमेदवारी दिली होती. कुठेतरी गोरगरिबाचा चळवळीतला चेहरा पुढे यावा, त्याला लोकांनी स्वीकारावं ही आमची त्यामागील भूमिका होती. परंतु त्याचे पालन न करता, वरिष्ठांना विचारात न घेता, जिथे छत्रपती संभाजीराजे ज्या कार्यक्रमाला नाही आहेत असा कार्यक्रम छत्रपती संभाजीराजे येणार आहे किंवा आम्ही सर्वजण प्रमुख उपस्थिती म्हणून तिथे उपस्थित राहणार आहोत, अशा प्रकारच्या खोट्या बातम्या प्रसारित केल्यामुळे व पक्षाला विश्वासात न घेता कुठला तरी सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्याचा प्रयत्न जर केला असेल, गर्दी जमवण्यासाठी कुठेतरी चुकीच्या पद्धतीचे कार्यक्रम जर आयोजित केलेले असतील तर या बाबतीत आम्ही कोणीही जण अनुकूल नसून आम्ही त्यांच्यावरती हकालपट्टीचे आज आमच्या पक्षाच्या वतीने आदेश काढत आहोत.